रिसोड शहरात पस्तीस सार्वजनिक गणेश मंडळांनी श्री गणरायाची स्थापना केली असून सात सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान सार्वजनिक गणेश मंडळांनी श्री गणरायासमोर आकर्षक रोषणाई करून विविध कार्यक्रमाचं आयोजन करून गणेश उत्सव साजरा करत आहेत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा फुले सार्वजनिक गणेश मंडळांनी आकर्षक देखावे तयार करून सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलंय. त्यामुळे महात्मा फुले गणेश मंडळाचे आकर्षक देखावे नागरिकांना आकर्षित करत आहेत. शहरातील सिव्हिल लाईन गणेश मंडळ, नवरंग गणेश मंडळ, जय हनुमान गणेश मंडळ, जय सावतामाळी गणेश मंडळ, अप्पास्वामी गणेश मंडळ, राजे धर्मवीर संभाजीराजे गणेश मंडळ व इतर सार्वजनिक गणेश मंडळांनी आकर्षक देखावे तयार करून लहान बालकांसह नागरिक वयोवृद्धांचं मनोरंजन करत आहेत. गणेशोत्सवादरम्यान रात्रीच्या सुमारास शहरातील नागरिक सार्वजनिक गणेश मंडळाचे देखावे पाहण्यासाठी गर्दी करत असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सार्वजनिक गणेश मंडळासह रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार भूषण गावडे व रिसोड पोलीस कडक पहारा देत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.